अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या swamisevasmita या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, बघा मी याच्या आधी व्हिडिओ केलेला होता की स्वामी महाराजांचे आपल्या स्वामी समर्थांचे की अकरा गुरुवार कसे करायचे, तर त्याचं उद्यापन मी सांगितलं नव्हतं त्या व्हिडिओमध्ये. तर आज मी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की उद्यापन कसं करायचं. आपण स्वामी समर्थ महाराजांचे जे काही अकरा गुरुवार केलेले आहेत तर त्याचं उद्यापन कसं करायचं ही पूर्ण माहिती तुम्हाला मी देणार आहे. अतिशय म्हणजे थोडक्यात माहिती तुम्हाला मी सांगणार आहे, काही आपल्याला जास्त करायचं नाही आहे. तर हा माझा व्हिडिओ सगळ्यांनी पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मोठी गोष्ट वाटते तर बघा तसं काहीच नसतं, अगदी थोडक्यात साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं असतं. म्हणजे जसं मी करते तसंच तुम्हाला मी सांगणार आहे, पण ते तुमच्या मनावर आलं की तुम्हाला कोणत्या पद्धतीने करायचं आहे उद्यापन. तर बघा आता मी तुम्हाला सांगेल की आपल्याला काय करायचं असतं. आपण ज्यावेळेस अकरा गुरुवार करतो, ज्यावेळेस आपण अकरा गुरुवार करतो ना त्यावेळेस आपण अकरा अकरा गुरुवारी आपण कशी पूजा मांडणी करतो, दर गुरुवारी आपण पूजा मांडणी कशी करतो तशीच आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. अकरा गुरुवार कसे करायचे ना मी त्याची पूर्ण माहिती दिलेली होती तुम्हाला. आणि जर तुम्ही न नसेल ना बघितला माझा व्हिडिओ तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तुम्ही तिथे जाऊन बघा मग तो व्हिडिओ माझा पूर्ण, मग तुम्हाला समजेल की आपली कशा कोणत्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची असते. आणि बघा मी तुम्हाला सांगेल की गुरुवार म्हणलं ना तर बघा आपल्या लेडीजचा म्हणजे आपल्या गुरूंचा वार असतो तर आपल्याला खूप उत्सुकता उत्सुकता असते, म्हणजे किती सजावट करू किती काय करू असं वाटत असतं आपल्याला. ज्यावेळेस आपण अकरा गुरुवार करतो त्यावेळेस दहा आपले गुरुवार झाल्यावर जो अकराव्या दिवशी गुरुवार येतो आपला, तर त्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला गुरुवारी पहाटे पहाटेच उठा मी तर म्हणेल, आणि तुम्हाला नऊच्या आतच ही सगळी पूजा करून घ्यायची. म्हणजे कसं असतं ना, गुरुवार म्हणलं का आपण आपल्याला दुपारी संध्याकाळी म्हणा आपल्याला केंद्रात जावं लागतं ना, म्हणजे आपण एकदा पूजा झाली ना सकाळची म्हणजे केंद्रात मठात जायला आपण मोकळे होतो, एकदम फ्री होतो ना आपण. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही ही पूजा आहे ना सकाळी जेवढ्या लवकर होईल ना तेवढ्या लवकर तुम्ही करून घ्यायची. असं तुम्हाला आहे ना गुरुवारी आहे ना बघा त्या दिवशी आपले स्वामी महाराज आपल्या घरी येणार आहेत, मग त्यासाठी आपल्याला बघा पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे, पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. आणि त्याच्यानंतर गुरुवारी आहे ना अकराव्या दिवशी आहे ना म्हणजे आपल्या घरात दररोजच असतात आपले स्वामी महाराज, असं नाही मी म्हणणार की आपल्या घरात नसतात, पण त्या दिवशी ना स्वामी महाराज आपले येणार असतात आपल्या घरी. तर मी तुम्हाला सांगेल की आपल्याला सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जो मुख्य दरवाजा असतो आपल्या घराचा तो नेहमीप्रमाणे आपल्याला सुशोभित करायचा आहे. सुशोभित म्हणजे स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. परत तसंच तुम्हाला सकाळी उठल्यावर हळदीचं पाणी करून थोडंसं पाणी घ्यायचं, हळद टाकायची आणि थोडंसं शिंपडायचं पाणी उंबरठ्यावर. तुमच्या तुमचं अंगण असेल तर अंगणात, वट्यावर जे काही असेल तुमचं उंबरठा तिथं तुम्हाला शिंपडायचं आहे पाणी, हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर तुम्हाला स्वच्छ पुसून तुम्हाला हळदीचं लेपन आपलं नेहमीप्रमाणे करायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्यासोबत तुम्ही छानशी छोटीशी रांगोळी काढा मी तर म्हणेल तुम्हाला, आणि तसं तुम्ही करतच असाल पण माझं सांगायचं काम आहे म्हणून मी सांगते. आणि त्या पद्धतीने तुम्हाला सगळी मग नंतर तुम्हाला तुमची देवपूजा करून घ्यायची आहे. आणि या दिवशी आहे ना तुम्ही स्वच्छ म्हणजे लादी पुसून घ्यायचे. बघा तुम्हाला मी सांगितले, थोडंसं हळद टाकायची, गोमूत्र टाकायचं, खडा मीठ टाकायचं पाण्यामध्ये आणि स्वच्छ पुसून घ्यायची तुम्हाला तुमची लादी फरशी जी काही असेल ती. आणि मग तुम्ही पूजेला लागायचं आहे तुमच्या. तुम्हाला बघा गुरुवारी काय करायचं आहे, तुम्हाला गुरुवारी आहे ना तुळशीला बघा तुम्हाला मी सांगितलेलं होतं की लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा असते तुळशी मातेची. तर लक्ष्मी मातेला आपलं सॉरी तुळशी मातेला आपले आहे ना दर गुरुवारी तुम्हाला कच्चं दूध अर्पण करायचं असतं. ज्यावेळेस आपण कच्चं दूध कोणतं माहिती आहे का, जे गरम नाही करत तेच कच्चं दूध, जे गरम केलेलं असतं मग ते नाही कच्चं दूध होत, ते आपण गरम करून घेत असतो ना. म्हणजे कच्चं दूध असतं ना, आपण ज्यावेळेस पॅकेट आणतो त्यावेळेस जे दूध असतं ते कच्चं दूध असतं, थोडंसं काढायचं आहे तुम्हाला साईडला आणि मग ते तुम्हाला पाणी अर्पण करायचे तुळशीला, दूध अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे तुळशी मातेला. तसंच तुम्हाला दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तुम्हाला जे काय वाटेल ते तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुम्ही तुळशी मातेची पूजा करू शकता. आणि तुम्हाला मी आता सांगितलं की त्या पद्धतीने तुम्हाला तुळशी मातेची पूजा करायची, परत स्वामी महाराजांची पूजा करायची. जशी आपण पूजा मांडणी करतो तशीच आपल्याला पूजा मांडायची असते. आणि तुम्हाला मग घरात सगळी तुमची पूजा करून घ्यायची आहे, सगळं देव देव सगळे देव स्वच्छ वगैरे धुवायचे आहेत तुम्हाला, देवाची छानशी आंघोळ घालायची आहे सगळ्या देवांची. आणि त्या पद्धतीने तुम्हाला मग बघा तुमच्याकडे फोटो असेल स्वामी महाराजांचा, तुम्हाला मी सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला फोटो असेल तर स्वच्छ पुसायचा आहे आणि मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे. परत स्वामी महाराजांना हिना तर अतिशय प्रिय आहे, तर हिना तर आपल्याला लावायचं आहे त्यांना. परत चाफ्याची फुलं तुम्हाला भेटली किंवा केवड्याची भेटली किंवा आपली झेंडूची जरी भेटली, जरी चाफ्याची भेटली नाही काही हरकत नाही, तर तुम्ही झेंडूची पिवळी फुलं असतात ती स्वामी महाराजांना दाखवायची आहेत, त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहेत, हार घालायचा आहे स्वामी महाराजांना. आणि आपण आहे ना जी पूजा मांडतो ना आपण अकरा गुरुवारी जी पूजा मांडत असतो ना, सेम तुम्हाला तशीच पूजा मांडायची, काही वेगळं करायचं नाही आहे. आणि तुम्हाला थोडंसं जास्त सजवायचं असेल ना आपल्या स्वामी महाराजांना मूर्तीला वगैरे, तर तुम्ही सजवू सक सजवू शकता. म्हणजे कसं असतं, आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हे करायचं ते करायचं, नाही उत्सुकता असते आपल्याला ती, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं वाटेल तशी तुम्ही पूजा मांडू शकता. आणि या दिवशी आहे ना अकराव्या दिवशी आहे ना बघा राहिलेली सेवा जरी तुम्ही पूजा केली लवकर तुम्ही, आणि जरी थोडंफार तुमचं राहिलं असेल वाचायचं, आता समजा काहीतरी थोडंसं राहतच नाही का वाचायचं, नंतर आपल्याला उशीर होतो असं वाटतं, उशीर झाला उशीर झाला, मग तुम्ही बाकीची सेवा जरी बाकीची सेवा जरी तुम्ही संध्याकाळी जरी केली, रात्री केली तरी चालेल, काही हरकत नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की स्वामी महाराजांना नैवेद्य काय करायचा, तर बघा स्वामी महाराजांना त्या दिवशी तुम्हाला कांदा भजी स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे, तर कांदा भजी तुम्ही दाखवू शकता. खीर आवडते, खीर त्यांना दाखवा. तसेच बेसनाचे लाडू अतिशय प्रिय आहेत, तर बेसनाचे लाडू दाखवा. पुरणपोळी खूप आवडते स्वामी महाराजांना, तर पुरणपोळीसुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि जर नाहीच काही तर तुमच्या याच्यानुसार यथाशक्तीनुसार तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही डाळ भात, आपला वरण भात जो काही असतो, वरण भात, परत भाजी चपाती, खीर असं दाखवलं तुम्ही तरी चालेल, स्वामी महाराज गोड मानून घेतील. तसं काही नाही की हेच पाहिजे आणि तेच पाहिजे स्वामी महाराजांना. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे वाटेल ना ते तुम्ही करायचं आहे, कारण बेसनाचे सगळे पदार्थ स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहेत. तर आणि तसंच तुम्ही त्या दिवशी केळीसुद्धा दाखवा स्वामी महाराजांना, मी तर सांगेल.
तर मग तुम्हाला अशी थो थोडीशी पूजा तुम्हाला करायची आहे. आणि तुम्हाला आहे ना या दिवशी बघा अकराव्या दिवशी ज्यावेळेस आपण उद्यापन करणार आहोत त्या दिवशी तुम्हाला अकरा मुलं आठवणीने तुम्हाला मी सांगते लक्षात ठेवा, तुम्हाला अकरा मुलं जेवू घालायची आहेत. आणि जर अकरा मुलं नाही भेटली तर तुम्ही सात घाला, पाच घाला किंवा एक जरी मुलगा जेवू घातला तरी चालेल. स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात कोणत्याही ना कोणत्या रूपात येणार आणि तुमच्या घरी जेवून जाणार, ग्रह जेवण ग्रहण करून जाणार तुमच्या घरात. म्हणून मी तुम्हाला सांगेल एक जरी मुलगा भेटला तरी चालेल आणि जरी मुलगा नाहीच भेटला तर मुलगी भेटली तरी चालेल आणि जरी कोणीच नाही भेटलं तर तुम्हाला मी सांगेल एक जोडी जेवू घाला नवरा बायको, ती जोडी तुम्हाला एक जेवू घालायची आहे त्या दिवशी. जर नाहीच कोणी पोरं भेटली ना जेवू घाला. आणि जरी आहे ना त्या दिवशी तुम्हाला कोणीच नाही भेटलं तर तुम्ही डायरेक्ट आहे ना गोरगरीब असतात बघा आता किती खूप सारे असतात रस्त्यावर, तर ते त्यांना जरी तुम्ही एक प्लेट जेवायला जरी दिलं तुम्ही जे करणार आहेत घरी तर ते जरी तुम्ही दिलं ना तरी चालेल. तर कसं आहे ना स्वामी महाराज आहे ना कोणत्या ना कोणत्या रूपात येणार आणि तुमचं जेवण ग्रहण करणार. म्हणून मी तुम्हाला सांगेल जरी तुम्हाला नाहीच भेटलं कोण तर तुम्ही गोरगरीब लोकांना बघा त्या दिवशी जेवू घाला, एक दोन जणांना जेवू घाला. आणि या दिवशी तुम्हाला आहे ना केंद्रात जायचं आहे. बघा केंद्रात जायला विसरायचं नाही आहे. अकराव्या दिव अकराव्या दिवशी आपण उद्यापन करणार आहोत, आपला शेवटचा गुरुवार आहे. मग तुम्हाला आहे ना काय करायचं आहे, तुम्हाला केंद्रात जायचं आहे, स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात तुम्हाला जे काही असेल तिथं तुम्हाला जायचं आहे. आणि जर केंद्र तुमच्या घराजवळ नसेलच तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात सुद्धा दा जाऊ शकता, तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल तर. आणि तसंच तुम्हाला आहे ना बघा त्या दिवशी आहे ना केळी न्यायची आहे, केळी न्या, नाहीतर पिवळं काहीतरी म्हणजे अशी पिवळी मिठाई वगैरे तुम्ही नेऊ शकता, जिलेबी नेऊ शकता पिवळी, म्हणजे जसं जे पिवळं असेल का ते तुम्ही न्यायचं आहे त्या दिवशी. आणि आपल्या केंद्रात आहे ना सगळ्या लोकांना, सगळ्या आपल्या स्वामी भक्तांना, सगळ्यांना तुम्हाला तो प्रसाद वाटायचा आहे तुमच्याच हाताने, असं करायचं आहे त्या दिवशी. म्हणजे काय या दिवशी आहे ना तुम्ही अन्नदानसुद्धा करू शकता हा का, म्हणजे तुम्हाला जर असं वाटलं गरजू लोकांना, गोरगरीब लोकांना आपण द्यायचं या दिवशी, चला आज आज आपण द्याय द्यायचंच आहे काहीतरी, तर तुम्ही द्या खुशाल, मी तर म्हणेल, कारण अन्नदानाला अतिशय महत्त्व आहे. बघा तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे, तर अन्नदानाला अतिशय महत्त्व आहे म्हणून मी तुम्हाला सांगेल, कारण स्वामी महाराज बघत असतात आणि स्वामी महाराज आहे ना कोणत्या ना कोणत्या रूपात येतच असतात आपलं जेवण ग्रहण करायला, आपला प्रसाद ग्रहण करायला. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा तुम्हाला जरी कोणी नाही भेटलं तर तुम्ही डायरेक्ट केंद्रामध्ये जावा आणि तिथं तुम्ही बघा जरी वाटप केला प्रसाद तरी चालेल, काय हरकत नाही. स्वामी महाराजांना मुजरा करा. आता मुजरा कसा करायचा सगळ्यांना माहितीच असेल, तर मुजरा करायचा आहे, स्वामी महाराजांना साकडं घालायचे, स्वामी महाराजांना सांगायचं आहे तुमचे जे काही इच्छा आहे, तुम्हाला जे काही बोलायचे तुम्ही त्यांच्याशी बोला, पाच दहा मिनटं का होईना स्वामी समर्थांशी तुम्ही बोला आणि मग तुम्ही घरी या. तर बस एवढी छोटीशी आपल्याला सेवा करायची आहे बघा, जास्त काहीच नाही. आता मी पण अशीच करत असते, तर मी पण आहे ना मी पण असंच करत असते. माझं उद्यापन आहे ना अकरा गुरुवाराचं, आता कोणी कोणी येतं कोणी नाही येत, परत आता कसं कोणाची म्हणजे माणसं कशी असतात, कोणी शक्यतो आता कसं आहे ना मुलांना मुलींना म्हणजे बाहेर नाहीच पाठवत, कोणाच्या घरीसुद्धा असं खायला आपण एखाद्याला दिलं तर ते सुद्धा नाही घेत, असं करतात काही लोकांना. तर कसं असतं ना मग मला कोणी भेटतं कोणी नाही भेटत, तर मी काय करते डायरेक्ट मी त्या दिवशी आहे ना स्वामी महाराजांच्या केंद्रात जाते आणि तिथं मग आपलं प्रसाद वगैरे घेऊन जाते, तो वाटप करते मी, असं करते. आणि जरी नाहीच भेटलं तर मी कोणीतरी एखादी जोडी बघते आणि त्यांना जेवू घालते, मी असं करते. कारण कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी महाराज येतच असतात आपल्या घरी, आपल्याला तर माहिती आहे, म्हणून मी अशी करत असते आपल्या साध्या पद्धतीने. आपल्याला काही करायचं नाही बघा. तुम्हाला सुद्धा तुम्ही आता विचार केला असेल आता उद्यापन कसं करायचं, उद्यापन कसं करायचं, त्यामुळे ना आपण काय करतो, व्रत वैकल्य जे काही असतं का आपण करत नाही जास्त, कारण त्याचं लई असं काही काहींना म्हणजे असं लई मोठं हे, हे वाटतं बाबा एवढी मोठी पूजा असेल, एवढं उद्यापन करायचं तेवढं, अहो काहीच नाही. आपल्या मनाच्या यथाशक्तीनुसार आपण जे करू का ते स्वामी महाराज सगळं आपलं गोड मानून घेतात. कारण स्वामी महाराजांना माहीत असतं माझा भक्त माझी सेवा किती तळमळीने करत आहे हे बघत असतात. आणि तुम्हाला मी सांगेल बघा, उद्यापन आहे ना कधी पण जर अमावस्या आली, एकादश आली तर तुम्हाला त्या दिवशी करायचं नाही आहे. तर जरी तुमचे अकरा गुरुवार आहे तर तिथं बारा जरी झाले तर काही हरकत नाही. पण जर अमाव आता तुमचा अकरावा गुरुवार आहे आणि त्या दिवशी अमावस्या आली, एकादश आली तर तुम्ही त्या दिवशी नाही करायचं उद्यापन, तुम्ही बाराव्या दिवशी करा, मी तर म्हणेल. आता तुम्हाला समजलं की अमावस्या एकादशीला उद्यापन करायचं नाही आहे, तर एकादश आली आता बघा तुमचे दोन उपास असतील, म्हणजे एकादश पण आणि आपले स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार, त्याचे दोन तो आता दोन उपास झाले का, मग आता त्याच्यामधले ना दोघांपैकी एकच तुम्हाला उपास धरायचा आहे. तर त्या दिवशी दोन्ही उपास तुमचे लागू नाही होणार. त्या दिवशी तुमचे दोन उपास एकादशीचा आणि आपल्या स्वामींचे अकरा गुरुवारचे तुमचा तो गुरुवार लागू नाही पडणार. तुम्हाला दोघांपैकी एकच कोणता तरी करायचा आहे, तर तुम्हाला एकादश तरी तुमची मोडावी लागेल आणि आपल्या स्वामी महाराजांचा गुरुवार तर नाही मोडता येणार, मग तो नाही मोडायचा, तुम्ही एकादश मोडायची आहे आणि गुरुवार तुम्हाला उपास करायचा आहे. शकत ना आता आपले जे काही प्रॉब्लेम्स येतात ना तर त्यावेळेस गोष्ट वेगळी असते आपली, नाही का, तो विषय वेगळा असतो आपला. तर ते तर नैसर्गिकरित्या आहे, त्याला तर काही कोण हे नाही करू शकत ना. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही असं करा, आपला जो गुरुवार असतो तो तुम्ही पकडा आणि एकादश तुम्ही पकडायची नाही मग त्या दिवशी, कारण कसं आहे ना एकाच दिवशी दोन तीन असे उपास लागू नाही होत, असं असतं ते. आणि तुम्हाला मी सांगेल की आता तुम्हाला मी सांगितलं आधी की बाराव्या अकराव्या दिवशी जर अमावस्या जर आली, उद्यापन ज्या दिवशी करायचं आहे, आता तुमचे अकरा गुरुवार आता होणार आहे. आणि कधी पण आहे ना काय करायचं, कॅलेंडर बघूनच तुम्ही करायचे उपास, मी तर म्हणेल. आणि आता मी सांगितलं बघा त्या पद्धतीने तुम्हाला अमावस्या जर आली, तुमचा अकरा गुरुवार आता उद्यापन आले तर त्या दिवशी अमावस्या जर आहे तर त्या दिवशी उद्यापन करायचं नाही, स्किप करायचं. म्हणजे अमावस्या काही वाईट नसते, चांगलीच असते, पण असं लई लोकांचा गैरसमज आहे की अमावस्या वाईट असते, तर अमावस्या काही वाईट नसते, तो पण एक लक्ष्मी प्राप्तीचा दिवस असतो. मी तर सांगेल तुम्हाला की त्या दिवशी आहे ना अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आपली लक्ष्मी जी माता असते, लक्ष्मी माता, तर ती आपल्या खाली विराजमान होत असते, पृथ्वीवर येत असते. काही वाईट दिवस नसतात, सगळे लोकांचे भ्रम आहेत हो आजकाल सगळे. तर बघा मी तुम्हाला सांगेल की फक्त अमावस्याला उद्यापन आपल्याला करायचं नाही आहे, त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता समजलं असेल तुम्हाला. तुम्हाला मी आता महत्त्वाचं सांगते. आणि ज्यावेळेस आपण संकल्पयुक्त सेवा करतो, कोणतीही संकल्प, समजा आपले अकरा गुरुवार असो, परत पारायण असो, किंवा आपले एक्केचाळीस दिवसांची सेवा असतो, किंवा आपलं व्यंकटेश स्तोत्राची अनुष्ठान असो, काहीही असो, आपलं संकल्पयुक्त सेवा कोणतीही असो, तर तुम्हाला बघा ज्यावेळेस आपण ज्यावेळेस संकल्पयुक्त सेवा करतो तर त्यावेळेस बघा मध्येच काहीतरी सुतक आला, विटाळ आला, असं काही आलं प्रॉब्लेम्स ना, तर तुम्हाला आहे ना ती सेवा तुमची स्किप करायची आहे. आणि तुमचं जे काही म्हणजे दशक्रिया धावा जे काही सगळं झाल्यावर तुम्हाला तुम्हाला सगळं जे काही झा ज्यावेळेस जे काही होईल ना पूर्ण, त्यावेळेस तुम्हाला परत नव्याने सेवा चालू करावी लागेल. मध्ये जसं सुतक वगैरे विटाळ वगैरे आला ना असा, तर आपली सेवा आहे ना काही लागू नाही पडत, फळ नाही भेटत आपल्याला. कसं असतं ना आपण, कारण सुतक असतं तर आपण देवालाच हात नाही लावत दहा दिवस, कोणी जर असं एक्सपायर वगैरे कोणी झालं तर नाही का. म्हणून मी तुम्हाला म्हणेल की बघा असं काही झालं, देवा स्वामींची कृपा असं काही होऊच नाही कोणाची सेवा चालू असताना, पण असं कधी असं अचानक झालंच तर मग काय करायचं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की जर असं काही झालं, मध्येच काही आढळलं तर तुम्हाला आहे ना ते दिवस स्किप करायचे पूर्ण आणि परत तुम्हाला तुमचा संकल्प परत करून तुम्हाला नव्याने सुरुवात परत करायची आहे तुम्हाला. आता तुमचे सात आठ असे गुरुवार झाले आणि मध्येच काहीतरी असा प्रॉब्लेम झालाच नाही का, कोणतरी घरातलं गेलं किंवा असं कोणीतरी नातेवाईकांमधलं असं गेलं माणूस किंवा असं काही सुतक आलं तर परत तुम्हाला आहे ना परत पहिल्या गुरुवारपासून परत नव्याने सेवा करायची. आता तुम्हाला समजलं असेल, आता जास्त काही सांगायची गरज नाही तुम्हाला. तर अशा साध्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे उद्यापन आपल्या अकरा गुरुवारचं. आणि बघा मी अकरा गुरुवार व्रत कसे करायचे त्याचे नियम काय आहे तर तो व्हिडिओ पूर्ण मी केलेला होता, तर त्याच्यात पूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्ही नसेल बघितलं, तुम्ही नवीन आहेत तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि तो जो व्हिडिओ आहे अकरा गुरुवार व्रत कसे करायचे अकरा स्वामी समर्थ महाराजांचे, तर तो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथं जाऊन माझा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आजचा व्हिडिओ एवढाच. आणि कोणी कोणी केलेले आहेत आपले स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार अकरा व्रत कोणी कोणी केलेले आहे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असेल तर मला तुम्ही विचारू शकता. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणी विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.